हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज तुमच्यासाठी मी खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आधी माझा चेहरा बघून घ्या, पुढे मी तुम्हाला सांगते काय आहे. तर माझा हा चेहरा जो खराब झालेला आहे ना पिंपल्सने वगैरे, इथे डाग आहे म्हणजे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्सचे, इकडच्या साईडने पण आहेत डाग आणि माझ्या चेहऱ्याखाली ना पूर्ण डार्क सर्कल झालेले आहेत. आणि आता मी गावी गेले होते म्हणून माझी स्किन पण खूप टॅन झालेली आहे. तर हे जे प्रॉडक्ट आहे हे मी सुलेमान पठाण दादा यांच्याकडनं मागवलेलं आहे. आणि हे जे आहे ना यांनी हे पूर्ण डार्क सर्कल म्हणा किंवा स्किन टॅन झालेली असेल ते, किंवा आपली इथली स्कॅ स्किन आणि इथली स्किन ह्यामध्ये जो डिफरंट असतो तो हे पूर्ण याने रिमूव्ह होतं. आणि डिलेवरीमध्ये बघा बायकांच्या चेहऱ्यावरती असे वांग आलेले असतात. माझा जे जो आहे तो नाकावरती आलेला आहे वांग आणि तो माझा अजूनही गेलेला नाही. माझ्या डिलेवरीला दोन वर्ष झालेले आहेत पण अजून तो काय गेलेला नाही आहे. आणि मी दादांचे ना खूप खूप जास्त व्हिडिओ बघितले, म्हणजे इंस्टाग्रामला पण बघितले आणि यूट्यूबला पण बघितले. तर ना मला त्याचा रिव्ह्यू खूप छान वाटला, खूप छान वाटला. कारण एवढे लोकं ऑर्डर करत आहे ह्या सगळ्या, हे जे प्रोडक्ट आहे ते ऑर्डर करत आहे आणि त्यांना रिझल्ट आला म्हणूनच ते ऑर्डर करत आहे. तर म्हणून मी पण ऑर्डर केलं आणि आता मी हे तुम्हाला दहा दिवसानंतर हा व्हिडिओ मी पूर्ण करणार आहे. याच्यानंतरचं जे मी शूट करणार आहे ते दहा दिवसानंतरचं. तर मला किती फरक पडला ह्या क्रीमने, माझा चेहरा किती ब्राईट झाला आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या चेहऱ्यावरती हे डाग जे आहेत हे गेलेत की नाही ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खाली डार्क सर्कल आहेत ते पण, हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि तुम्हाला जर हे प्रॉडक्ट आवडलं तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. आता हा पुढचा विषय आहे, माझ्या मला किती फरक पडतो हे तुम्हाला मी ओरिजिनल रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता प्रोडक्ट कसा आहे हे तुम्हाला मी दाखवते. तुमच्यासमोर मी हे प्रोडक्ट ओपन करणार आहे आणि यांची पॅकिंग पण खरोखर खूप छान आहे, मला आवडली पॅकिंग. म्हणजे कसं माहिती आहे का, म्हणजे याने प्रोडक्ट वगैरे फुटत नाही. पहिल्यांदा ते असे पाऊच द्यायचे, पाऊचमध्ये असायचं, पण त्याने प्रोडक्ट फुटत होते, नुकसान होत होतं, म्हणून त्यांनी हे असे बॉक्स घेतलेले आहेत. आणि आतमध्ये पॅकिंग पण बघा किती सुंदर पॅकिंग आहे यांची. बघा, हा जो आहे हा साबण आहे.
एक डे क्रीम आहे आणि एक नाईट क्रीम आहे. हे बघा, म्हणजे दोन्ही क्रीम आलेल्या आहेत, दोन cream, day cream, night cream आणि साबण. तर अशी अशी यांची पॅकिंग आहे. पॅकिंग खूप सुंदर केलेली, म्हणजे पूर्ण छान. आणि सर्व्हिस पण ना त्यांची खूप भारी आहे. म्हणजे त्यांचे टाईम टू टाईम मेसेज पण असतात आणि आपण जेव्हा पेमेंट करतो त्यांना त्या त्याच्यानंतर त्यांचा लगेच रिप्लाय पण येतो. असं नाही की ते फसवतात, अजिबात नाही. ट्रस्टेड आहेत खूप. आणि असं नाही की त्यांना आपण ओळखतच नाही, त्यांना खूप वर्षापासून आपण यूट्यूबला बघतोय, ओळखतोय आणि ते एक आपली फॅमिली झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे आपण म्हणतो ना की हां ते ताई दादा ताई दादा आपल्याला म्हणत असतात आणि ते रिलेशन पण आपल्याला सेम तसंच वाटतं की हां आपला दादा आहे आणि आपण त्याच्या त्यांच्याकडनं हे प्रोडक्ट ऑर्डर करतोय. म्हणजे त्याच्या घाबरण्यासारखं काहीच नाही की आपले पैसे डुबतील वगैरे किंवा काय, असं काही नाही. खूप छान आहे त्यांची, म्हणजे प्रत्येक ना आपली ऑर्डर आपल्याला म्हणजे त्यांनी पाठवली, पोस्टाने पाठवली की आपल्याला त्यांचा मेसेज येतो की तुमची ऑर्डर आम्ही पाठवलेली आहे, एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये येऊन देऊ येऊन जाईल. आणि पंधरा दिवस सांगतात पण त्याच्या आधीच त्यांची ऑर्डर आपल्याला भेटून जाते. मला तर काहीतरी आठ दिवसांतच ही ऑर्डर भेटली आणि लगेच म्हणजे पुढची प्रोसेस कशी, म्हणजे तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट भेटलं आहे मग ते कसं यूज करायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ते लगेच म्हणजे एक ग्रुप आहे त्यांचा आणि त्या ग्रुपवर त्यांचे मेसेज पडतात आणि आपल्याला म्हणजे अशी काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला वेळेत मिळतात. छान स्मेल पण छान आहे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि दहा दिवसानंतर मी हा व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, रिझल्ट कसा वाटतो ते पण बघा आणि रिझल्ट जर छान आला तर नक्की तुम्ही ऑर्डर करा. हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे सातवा दिवस, म्हणजे क्रीम यूज करण्याचा हा आहे सातवा दिवस. तर <clears throat> मला तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करायचा होता आणि असं झालं ना की मी चौथ्या दिवशीच तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करणार होते, पण मला ना माझं छोटं बाळ आहे त्याच्यामुळे काही जमतच नव्हतं. आणि आज ना मी सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेला आहे, ते पण तुमच्यासाठी. अजून ती झोपलेली आहे, तर म्हटलं आज रिव्ह्यू आपण शेअर करू तुमच्यासोबत. तर हे जे प्रोडक्ट आहे हे आधी मी तुम्हाला सांगते कसं यूज करायचं. याच्यासोबत एक साबण पण येतो, पण माझा साबण आता बाथरूममध्ये आहे, ओला आहे, त्याच्यामुळे मी तो काही बाहेर आणलेला नाही आहे. आणि ही जी क्रीम आहे ही सकाळी त्या जो साबण दिलेला आहे सुलेमान दादांनी त्या साबणाने आधी चेहरा छान क्लीन करून घ्यायचा. नंतर ही क्रीम दिवसभरात तीन वेळेस लावायची. आणि ही जी क्रीम आहे ही नाईट क्रीम आहे, तर संध्याकाळी रात्री झोपताना चेहरा छान मस्त धुवायचा साबणाने. ही क्रीम लावल्यानंतर एक तास ठेवायची आणि एक तासानंतर चेहरा पुन्हा धुवून टाकायचा, असं पाच दिवस करायचं. आणि त्यानंतर ही क्रीम कंटिन्यू रात्रभर चेहऱ्याला ठेवायची. पाच दिवसांनंतर साबणाने चेहरा स्वच्छ धुवायचा, क्रीम चेहऱ्याला लावायची आणि ती रात्रभर ठेवायची. तर म्हणजे तुम्ही आता बघत असाल माझा चेहरा, तुम्हा तुम मला असं झालं आहे ना की मी तुमच्यासोबत रिव्ह्यू कधी शेअर करू. तर माझा चेहरा बघा, हा आहे माझा चेहरा. चेहरा आणि इथला जो भाग आहे हा सेम झालेला आहे. म्हणजे जास्त दिवस नाही लागले त्याला, फक्त सात दिवस. मी दहा दिवसानंतर तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करणार होते, तर मला चौथ्या दिवशीच करायचा होता, कारण रिव्ह्यू मला ओरिजिनल तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि खरंच सांगते, रिझल्ट हा अप्रतिम आलेला आहे. आता तुम्ही बघत असाल माझ्या चेहऱ्यात आणि हातामध्ये फरक आहे, कारण मी हाताला क्रीम अजिबात ॲप्लाय केलेली नाही, मी चेहऱ्यासाठीच यूज केली खरी तर क्रीम. आणि माझा चेहरा ना हा पूर्ण काळवंडलेला होता, हा जो पोर्शन होता ना हा पूर्ण काळा पडलेला होता आणि हा पण थोडासा टॅन झालेला होता हा, आणि हे पूर्ण म्हणजे काळंच होतं असं नाही. आणि हा जो पोर्शन आहे तुम्ही बघू शकता, हा आणि हा पूर्ण मॅच झालेला आहे. म्हणजे रिझल्ट तुमच्यासोबत मला ओरिजिनल सांगावंसं वाटतंय की याचा रिझल्ट अप्रतिम आहे, खूप छान रिझल्ट आहे. ज्यांनी कोणी ही क्रीम ऑर्डर केलेली नसेल तर करू शकता, बिनधास्त करू शकता, कारण बोलायला जागाच नाही आहे, कारण रिझल्ट खरोखर खूप छान आलेला आहे. मला मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. तुम्ही एकदा यूज करून बघा कशी वाटते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागे रिझन एवढंच क कारण मी वापरलेली क्रीम मला रिझल्ट कसा आला आहे हा मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून हा. आणि प्रत्येक लेडीजला, आता माझे जे व्हिडिओ बघतात ते खूप लेडीज लोकं बघतात, कारण ते दिसतं आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये दिसतं की कोण जास्त आपले व्ह्यू व्हिडिओ बघतात, तर लेडीज माझ्या व्हिडिओ जास्त बघतात, तर त्यांच्यासाठी. आणि कुणाला वाटत नाही की आपल्या चेहऱ्यावर जो टॅन झालेला आहे, पिंपल्स आलेले आहे ते जावेत, तर याचा खरोखर सग बऱ्याच महिलांना जे जे माझे व्हिडिओ बघतील त्यांना हे प्रोडक्ट घेतल्यानंतर खरोखर खूप फायदा होईल आणि माझा व्हिडिओ बघून पण ऑफकोर्स त्याचा फायदा होईलच. तर हा वि हे कसं प्रॉडक्ट ऑर्डर करायचं हे मी तुम्हाला सांगते की इन्स्टाला ना सुलेमान दादांचं पेज आहे, तर तिथे जायचं आणि तिथे जाऊन त्यांना भरपूर काही व्हिडिओ व्हिडिओज आहे त्यांचं. असंच मी ना व्हिडिओ बघत होते इन्स्टाचे, स्क्रोल करता करता मला त्यांचा व्हिडिओ समोर आला आणि मी लगेच ऑर्डर केलं हे, कारण त्यांच्यावर ट्रस्ट आहे का तर मी खूप वर्षांपासून त्यांचे व्हिडिओज बघते यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला पण. तर म्हणजे असं वाटलं नाही की कुठेतरी हे लोकं फसवतील की काय, आपण पैसे ट्रान्सफर करतो आहे, कॅश ऑन डिलेवरी नाही आहे, आधी पे करायचे आणि नंतर प्रोडक्ट ऑर्डर करायचं. तर असं मला कुठेच वाटलं नाही की हे फसवतील किंवा काय, तर असं अजिबात नाही आहे. एकदम म्हणजे लगेच तुम्हाला त्यांचा मेसेज पडून जातो किंवा तुमची ऑर्डर बुक झालेली आहे वगैरे, आणि किती दिवसात पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचेल हेही तिथे ते सांगतात, किती वेळ लागतो. म्हणजे प्रोसेस ना एवढी खतरनाक आहे, एवढी भारी प्रोसेस आहे त्यांची की म्हणजे प्रत्येक याचे त्यांचे मेसेज पडत असतात की हां पॅकिंग केलेलं आहे, पार्सल तुमचं पाठवलेलं आहे पोस्टात, एवढ्या दिवसानंतर येईल, तुमची एक लिस्ट बनवलेली असते त्यामध्ये बघा तुमचं नाव आहे की नाही, आणि नसेल तर आम्हाला मेसेज करा. मेसेज केल्यानंतर फक्त कोड पाठवा, म्हणजे फक्त कोड टाका, लगेच त्यांना कळतं की हां आपलं प्रोडक्ट यांच्यापर्यंत गेलेलं, सॉरी ला लादी यादीमध्ये यांचं नाव नाही आहे. आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ते अपडेट देत राहतात आपल्याला आणि त्याच्यामुळं घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. त्यांचे प्रोडक्ट आपल्याबरोबर एकदम सेफली पोचतात. आणि पहिलं त्यांची साधी आपली ते रॅपरची म्हणजे आपण जे मीशोवरनं वगैरे ऑर्डर करतो तो जो आहे पॅकिंग ती असायची कागदाची पिशवीची, पण आता त्यांनी असा बॉक्स बॉक्स पाठवलेला आहे, त्याच्यामुळे प्रोडक्ट वगैरे फुटण्याचा कुठेही काही प्रश्न येत नाही. सेफली प्रोडक्ट आपल्यापर्यंत पोचले जातात आणि रिझल्ट अप्रतिम आहे. आणि नंतरचं तुम्हाला सांगते, आपली जर नाईट क्रीम संपली तर आपण फक्त नाईट क्रीम ऑर्डर करू शकतो. आपली डे क्रीम संपली तर आपण फक्त डे क्रीम ऑर्डर करू शकतो. आपला साबण संपला तर आपण फक्त साबणही ऑर्डर करू शकतो. असं नाही की आपलं फक्त डे क्रीम संपलेले आहे आणि आपल्याला पूर्णच कॉम्बो ऑर्डर करावा लागेल, तर असं काहीही नाही आहे. एक एक प्रोडक्टही ते ऑर्डर ते घेतात आणि पोच करतात आपल्यापर्यंत. तर रिझल्ट अप्रतिम आहे. कुणाला घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता, कारण मला त्याचा अनुभव आलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट खरोखर खूप छान आहे. हा माझा तीळ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.